आहे का त्याच्यामुळे इकडे आले?
नाही, नाराजीच्या पेक्षा भारतीय जनता पार्टीचं ज्या पद्धतीने एक शिस्तबद्ध काम चालू आहे, शहर पातळीपासून देश पातळीपर्यंत विचारावर प्रभावित होतात आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने या देशाचा विकास करतायत त्यावर प्रभावित होऊन अनेक लोक येतात आणि त्याच्यामुळे त्या भागामध्ये अनेक प्रकारचं काम कार्यक्रम देखील भारतीय जनता पार्टीने चालू आहे. आणि खरं म्हणजे मेघनाथ घरत यांचा जो प्रवेश आहे, त्यांचे काका भारतीय जनता पार्टीचं तिथे काहीच नव्हतं तेव्हा झेंडा घेऊन उभे होते आणि त्याच्यामुळे तसे एक प्रकारे ते भाजप परिवारामध्ये पूर्वीपासून त्याचा परिवार आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर येणं हे देखील चांगलं आहे. तिथल्या कामाला गती मिळेल, भारतीय जनता पार्टीला चालना मिळेल.
स्वतःही मी आज एक कार्यकर्ता गेल्या 20 वर्षापासून कार्य करत आहे, त्यानिमित्ताने मी कामच करत राहीन.
शिंदेच्या शिवसेनेत नेमकी काय अडचण होती तेव्हा तिथे कामं होत नव्हती का?
नाही, कुठलाही नाही, नाही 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 नाही, असं काहीच नाही. शिंदे साहेबांबद्दल किंवा कोणाही पार्टीबद्दल मला काहीच नाही, नाराजगी काहीच नाही. जे परंतु मला काहीतरी नवीन म्हणजे काहीतरी भारतीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे त्या पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे.
कुठेतरी गळचेपी होत होती का त्या कारणास्तव या ठिकाणी तुम्ही?
नाही नाही, कुठल्याही प्रकारची गलचेपी नाही, काहीच नाही आणि नाराजगी तर अजिबात नाही, कोणाबद्दलही नाराजगी नव्हती. मी तिथेही व्यवस्थित होतो. आज या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, या पक्षाचं मला काम करायचं आहे.
तुमच्यासोबत किती लोक आहात आणि किती जणांनी या ठिकाणी प्रवेश केला, त्यामुळे त्या भागात भाजपला?
नाही नाही, कुठल्याही प्रकारचे नाही, नाही, कोणी शिवसेनेचे शाखा प्रमुख कोणीच नाही, प्रवेश बिवेश कोणाचाही झालेला नाही आहे. फक्त मी माझा प्रवेश आणि माझ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश इथे झालेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये भाजप वाढवण्यासाठी तुमच्या प्रभागामध्ये त्या भागात कशा प्रकारे प्रयत्न असणार?
बघा, काम करून पक्ष वाढवता येतो, त्या प्रकारेच आपण करणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये आणखीनही तुमचे काही कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील का?
आज मी स्वतःहून प्रवेश केलेला आहे पक्षामध्ये. आता भाजपचा मी काम करत असताना लोक जे प्रभावित होतील ते जरूर आपल्या पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये येतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.